नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सासरा सुनेचे अनैतिक शरीर संबंध पाहिले सासूने आणि तिलाच यमसदनी पाठवले दोघांनी. ही घटना उत्तर प्रदेश राज्यातील कुशीनगर जिल्ह्यातील जठा बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अहरौली या गावात घडली असून त्या ठिकाणी राहणारा रघु यादव हा आपली बायको गीतादेवी आणि मुलगा दीपक यांच्यासोबत राहत होता. रघु हा वॉचमन म्हणून काम करीत असे व त्यातून मिळणाऱ्या त्यातून मिळणाऱ्या कमाईवरच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. तसेच रघु याची बायको गीतादेवी ही काहीतरी रोज मजुरी करून संसाराला हातभार लावत असे. हा परिवार सर्वसामान्य स्तरातील होता. खाऊन पिऊन सुखी अशा या परिवारातील दीपक हा विवाहयोग्य झाला होता. त्यामुळे त्यांनी आपल्या नातेवाईकांच्या मार्फत दीपकच्या लग्नासाठी मुलगी शोधण्याचे काम सुरू केले. तर दीपकही वॉचमन म्हणून काम करत होत असे. त्याच्या नातेवाईकाच्या मध्यस्थीने गुडिया या नावाच्या मुलीचे स्थळ त्याच्यासाठी आले. गुडिया ही चार चौघीत उठून दिसणारी होती. ती दिसायलाही सुंदर होती. तिला पाहता क्षणी दीपकने तिला पसंत केले व त्याने तसे आपल्या आईवडिलांना सांगितले. दीपक याच्या वडिलांनी तर याआधीच गुडियाला पसंत केले होते. तीही त्याला खूपच आवडली होती. गुडिया ही भरलेल्या मासल देहाची तरणी बांड पोरगी त्याच्या नजरेसमोरून हलत नव्हती. आणि त्यानंतर दीपकचे लग्न ठरले आणि समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे विवाह सोहळा संपन्न झाला. गुडिया ही सून म्हणून नांदायला आली. दीपक आणि गुडियाचा नवा संसार सुखाने सुरू झाला. सारे काही सुरळीत चालले होते. गुडिया सासरी खुश होती, कारण तिचा नवराच नाही तर तिचे सासू सासरेही तिचे लाड करत होते. ती मागेल ते ते आणून देत होते. तिचा सासरा तर तिने काहीही मागितले तरी तो तिला आणून देत होता. असे दिवसामागून दिवस जात होते. लग्नाला पाच सहा महिने झाले होते. नातेवाईकामध्ये गुडिया गोड बातमी कधी देणार याची कुजबूज सुरू झाली होती. हे आता गुडियाच्या कानावरही येत होते. तिलाही आई होण्याची तीव्र इच्छा होती.
दीपक हा दिवसभर कामावर असायचा आणि रात्री घरी आपली पत्नी गुडियासोबत असायचा. त्या दोघांचे वैवाहिक जीवन चांगले चाललेले होते, पण अजूनही मुलाची त्यांना चाहूल लागली नव्हती. गुडियाचा सासरा रघु हा रात्रपाळीला कामावर जायचा आणि दिवसभर घरीच असायचा. तर दीपक हा दिवसाने कामावर जायचा. तर गुडियाची सासू गीतादेवी हे कोठे काम असेल तेथे मजुरीने कामावर जायची. त्यामुळे दिवसभर घरामध्ये गुडियाचा सासरा रघु व गुडिया हे दोघे सासरा व सून घरी राहत असत. गुडियाचा सासरा रघु हा नेहमीच आपली सुनेच्या स्तनाकडे व तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे. हे आता गुडियाच्याही लक्षात आले होते. सुरुवातीला तिने याकडे दुर्लक्ष केले, मात्र नंतर मात्र तो जास्तच तिच्या अंगाला नेहमीच कोणत्या ना कोणत्या बहाण्याने स्पर्श करीत होता. त्यामुळे तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. सासरा व सून यामध्ये थट्टा मस्करी सुरू झाली. दोघांच्या नात्यातील भीड संपत गेली. मग तिचा सासरा तिचा हात धरण्यापासून तिला आपल्या मिठीत घेण्यापर्यंतचे प्रकार वाढत गेले. दिवसभर घरात कोणीच नसल्याने त्या दोघांना मोकळे रान होते आणि हळूहळू सासरा व सुनेने दोघांनीही लाज सोडली आणि दोघेही एकमेकांना मिठी मारून अंग कुरवाळणे नेहमीचेच झाले होते. दोघांनाही नात्याचा विसर पडला होता आणि त्यांच्यामध्ये वासनेचे भूत त्यांच्या मानगुटीवर बसले होते. घरात दोघेच असल्याची संधी साधत त्याने सासरा व सुनेच्या नात्याला काळीमा फासला व सासरा सुनेमध्ये या दोघांमध्ये अनैतिक शरीर संबंध सुरू झाले. गुडिया दिवसा सासऱ्यासोबत आणि रात्री आपल्या नवऱ्यासोबत मजा मारत होती. रघुने सुनेसोबत अनैतिक संबंध सुरू केले, पण त्याची कोणालाही कानोकान खबर लागू दिली नाही. त्या दोघांचे अनैतिक शरीर संबंध निवांतपणे सुरू होते आणि एके दिवशी रघु हा कामावरून घरी आला तर दीपक कामावर जाण्यासाठी निघाला. तर तिची सासू गीतादेवी ही मजुरीच्या कामासाठी गेली होती. दुपारपर्यंत सारे काही कामधाम आटोपले होते. त्यानंतर दुपारच्या वेळेला सासरा रघुने आपली सून गुडियाला बोलवले व ती लगेच गेली. त्याने तिला आपल्या मिठीत आवळून घेतले आणि बेडवर झोपवले आणि दोघांच्या कामक्रीडेला सुरुवात झाली. दोघांनाही एकमेकांच्या अनैतिक शरीर संबंधाची चटक लागल्याने त्या दोघांनीही एकमेकांचे कपडे काढले व दोघेही शरीर संबंध घेण्यास रंगून गेले. आणि दुपारच्या वेळी गीतादेवी घरी परत आली तेव्हा तिने घरात सुरू असलेला सुनेचा आणि आपल्या नवऱ्याचा खेळ पाहून ती हादरूनच गेली. तिचा नवरा तिच्याच सुनेबरोबर शरीर संबंध करत होता. क्षणभरातच ती सावरली आणि तिने नवऱ्याला चांगलेच फैलावर घेतले.
दोघेही त्यानंतर दोघेही बाजूला झाले होते. या कारणातून रघु आणि गीतादेवी या पती पत्नीमध्ये भांडणाला सुरुवात झाली. पण गीतादेवी हिने स्पष्ट हिने ही गोष्ट आपला मुलगा दीपक याला सांगितली नाही, कारण तिला आपल्या मुलाच्या संसाराची काळजी होती. तिने आपल्याच नवऱ्याला दम देऊन आपल्या सुनेकडे वाईट नजरेने बघू नका, नाहीतर याद राखा असे सुनावले होते. त्यामुळे आता त्या सासरा सुनेमधील संबंध उघडे झाले होते. त्यामुळे गीतादेवीने घरातून बाहेर जाणे बंद केले होते. ती नेहमीच घरात राहू लागली. तसेच आपला पती रघु याच्यावर ध्यान ठेवू लागली होती. त्यामुळे रघु याला आपली सून गुडियासोबत शरीर सुख घेणे शक्य होत नव्हते. तीच अवस्था गुडियाचीही झाली होती. तिला दिवसा मिळणारे शरीरसुख बंद झाले होते. त्यामुळे तीही चलबिचल झाली होती. सासरा आणि सून या दोघांना गीतादेवीचा राग येऊ लागला होता. ती आहे तोवर आपल्याला काही शरीरसुख मिळणार नाही याची त्या दोघांनाही खात्री पटली होती. त्यावर एकच उपाय होता, तो म्हणजे गीतादेवीच घरात राहिली नाही पाहिजे. पण तिला पाठवायचे कोठे यावर त्या दोघांनी एक योजना आखली. गीतादेवी हिचा कायमचा काटा बाजूला करण्याची करण्याचे त्यांनी ठरवले. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर रघु व त्याची बायको गीतादेवी व सून गुडिया हे तिघेजण घरात होते. गुडिया ही घरातील कामे करत होती. तिचा तो तरणाबांड देह त्याला खुणावत होता, पण त्याला त्या देहाचे शरीर सुख काही आपल्या बायकोमुळे घेता येत नव्हते, कारण त्याची बायको गीतादेवी ही घरामध्येच होती. तिकडे गुडियालाही आपल्या सासऱ्याकडून रगडून घ्यायचे होते. सासू घरात असल्याने ती गुपचूप काम करीत होती. त्या दोघांच्याही मनात गीती गीतादेवीबद्दल राग खदखदत होता आणि या रागाचा उद्रेक झाला. अचानकच गीतादेवीवर त्या दोघांनी हल्ला केला. चुलीतील जळकं लाकूड घेऊन सून गीतादेवीच्या अंगावर धावली, तर दारातील वीट घेऊन रघु याने तिच्यावर हल्ला केला. तर पेटते लाकूड आणि विटांचा मार करून सासू सासऱ्याने सून सून आणि सासऱ्याने गीतादेवी हिचा जीव घेतला. त्यानंतर गीतादेवी ही निश्चित पडल्यानंतर ते दोघेही शांत झाले. आता त्या दोघांच्याही मार्गातील अडसर दूर झाला होता. या प्रकरणातून सुटका करून घेण्यासाठी गीतादेवीचा मृतदेह कोणाच्याही हाती लागणार नाही असा त्या दोघांनी प्लॅन केला.
गीतादेवीचा मृतदेह घराजवळील शौचाच्या टाकीत त्यांनी फेकून दिला आणि टाकी बंद करून टाकली. मृतदेहच नसल्याने मिळाला नसल्याने तिचे काय झाले हे कोणालाच कळणार नव्हते. त्यानंतर सायंकाळी दीपक हा कामावरून घरी आला तेव्हा गुडियाने त्याला सांगितले की कोणीतरी माणूस दुचाकी घेऊन आला होता व त्यावर सासूबाई ह्या दुचाकीवर बसून त्या माणसाबरोबर कुठेतरी निघून गेले आहेत. हे कोण दीपक याला काही समजेना. तो कोण माणूस आला असेल, त्याच्याबरोबर आपली आई गेली असेल आणि तो रात्री उशिरापर्यंत आपल्या आईची वाट बघत बसला होता. पण त्याची आई काही रात्रभर परत आलीच नाही. रात्रभर तो कसा तरी घरी थांबला आणि सकाळी दिवस निघताच त्याने पोलीस स्टेशन गाठले. आपली आई घरातून निघून गेल्याची तक्रार त्याने पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर पोलिसांनी दीपकच्या घरी त्याची पत्नी गुडिया हिच्याकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली. ती कोणाच्या दुचाकीवरून गेली याबाबत पोलीस गुड गुडियाकडे उलटसुलट प्रश्न विचारू लागले. तेव्हा गुडियाला पोलिसांना उत्तरे देता येत नव्हती. तो माणूस कसा दिसत होता, त्याचे कपडे कसे होते, गाडी कोणती होती, गाडीचा रंग कसा होता, त्या गाडीचा नंबर काय, असे अनेक प्रश्न पोलिसांनी तिला विचारले. त्यामुळे गुडिया पोलिसांच्या प्रश्नांना भांबावून गेली. तिला पोलिसांना उत्तरे देत काही देता येत नव्हती. त्यानंतर पोलिसांनी तिचा सासरा रघु याच्याकडेही चौकशी केली असता तोही गोंधळून गेला. त्यालाही पोलिसांना काहीच उत्तरे देता येत नव्हती. त्यानंतर पोलिसांनी गुडिया हिची कसून चौकशी केली असता तिने आपले तोंड उघडले आणि आपल्या पापाची कबुली पोलिसांसमोर दिली. तिने पोलिसांना सांगितले की माझे आणि माझ्या सासऱ्याचे अनैतिक शरीर संबंध असून एके दिवशी माझ्या सासूने आमचे अनैतिक शरीर संबंध पाहिले व त्यानंतर तिने आमच्या अनैतिक शरीर संबंधात ती काटा निर्माण झाली होती. तो काटा बाजूला करण्यासाठी आम्ही म्हणजेच मी आणि माझ्या सासऱ्यांनी तिची हत्या करण्याचा प्लॅन केला व तिला मी आणि माझ्या सासऱ्यांनी तिला मारून घरासमोरील शौचालयाच्या पाण्याच्या टाकीत तिचा मृतदेह टाकला आहे. या माहितीवरून पोलिसांनी सासरा रघु यादव व सून गुडिया यादव या दोघांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.